नमस्कार. दोन हजार पंचवीसची वार्ड निवड अ, प्रभाग पाच वार्डची अ, म- अ, मतदान प्रक्रिया सुरू आहे. आज आपल्या जत शहरामधील माननीय सुरेश शिंदे सरकार यांच्या माध्यमातून पूर्ण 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 तेवीस उमेदवार हे आपले अ, घड्याळ चिन्हावर तयार आहेत. त्यामुळं त्या त्यामध्ये पण आमच्या महिला उमेदवार ह्या पाच वार्डामधील सारिकाताई येडके आहेत. त्याबरोबर इम्रान पट्टू गौंडी हे पण अ, उमेदवार जनरल ब गटातून आहेत आणि सरकारी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी त्यांची जाहीर झाल्यापासून एवढं प्रसिद्धात मिळ आज बघितलो आम्ही पूर्ण पाच वार्डामध्ये लोक म्हणाले की तुम्ही येऊ नका सरकार, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, असं उत्स्फूर्त प्रतिसाद चालू आहे. सर्व समाजामध्ये हिंदू असू दे, मुस्लिम असू दे, चर्मकार समाज, कुठल्याही समाजामध्ये आम्हाला एकदम उत्तम प्रतिसाद मिळत आहे. लो आप- समोरच्यांना असं वाटायला लागलं की आपण पैशानं देऊन मत खरेदी करतोय, हे असं चुकीचं भ्रम आहे. आम्ही पैशाचं न करता आम्ही फक्त उमेदवारांना सांगतोय की तुम्ही कोणताही कोणाची पैशाचा पक्षाचा पैसा घ्या, फक्त आमच्या घड्याळ या चिन्हावर मनापासून एक मतदान करा. मौल्यवान मत आहे आपलं, ते विकू नका, खावा पिवा, पण मतदान जे करताना आहे ना आपल्या सुज्ञ बुद्धीनं सर्व समाजाने आमच्या सरकारनं पाठिंबा देऊन घड्याळ या चिन्हावर मतदान करावं असं मी जाहीर आवाहन करतो. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटना मा माध्यमातून उपाध्यक्ष या नात्याने मी हाजीसाहेब हुजरे माझा जाहीर पाठिंबा आहे. सर्व मुस्लिम समाज आमचा जो संघटना मुस्लिम समाजाची ते सरकारचे काय पाठीशी राहील ही मी गवाही देतो. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.